महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
बार्शीटाकळी महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत लोकसंचालित साधन केंद्र बार्शीटाकळीत वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. महिला आर्थिक विकास महामंडळ माविमद्वारा संचालित लोकसंचालित साधन केंद्र बार्शीटाकळी अंतर्गत बचत गटांच्या महिला सदस्यांसाठी वार्षिक सर्वसाधारण सभाचे आयोजन फिरदौस मंगल कार्यालय बार्शीटाकळी येथे मोठ्या उत्साहात पार पडले. या सभेसाठी बार्शीटाकळी परिसरातील तीस गावामधील सुमारे पाचशे तीस महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचा मुख्य उद्देश माविमच्या बचत गटांना जी टी एम अंतर्गत शासकीय योजनांची माहिती देणे, मागील वर्षातील कामकाजाचा व लेखाजोख्याचा अहवाल सादर करणे तसेच आगामी वर्षासाठी नियोजन आखणे हा होता. सभेदरम्यान उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या गाव संस्था, उद्योजक महिला, सी आर पी व बचत गटांचा सत्कार करण्यात आला. तसेच महिलांना माहितीपत्रके, व्हिडिओ क्लिप्स आणि गटद्वारा उत्पादित वस्तूंचे स्टॉल्स लावून प्रोत्साहन देण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालिनीताई सावरकर यांनी मुख्य मार्गदर्शक म्हणून माविमच्या जिल्हा समन्वयक अधिकारी सौ वर्षा खोब्रागडे, सहाय्यक जिल्हा समन्वयक अधिकारी नीता आंभोरे व प्रशांत गावंडे सर उपस्थित होते. मुख्य अतिथी म्हणून I C I C I बँकेचे श्री प्रदीप सांभारे, एच डी एफ सीचे उमेश कारे, एफ पी ओ अध्यक्ष रुक्मिणी सोनोने तसेच किरण हिरवाडे किरण हिवराडे, प्रियाताई जाधव, आर जी बी, अंजली शेडके, केसरताई इंगडे, शीतल येवले, किरण येवले, सिंधू चक्र नारायण यांची उपस्थिती दर्शवून महिलांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, व्यवस्थापन व आयोजन सी एम आर सी व्यवस्थापक नहेल समीर शेख यांनी कुशलतेने पार पाडले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोहन ताजने, उज्ज्वला इंगळे, मालता चक्रे, पूजा गालट, आरती भारसाकडे, शिल्पा भातकडे, सोनू भवाने, दिशा खाडे, छाया सावडे यांनी मेहनत घेतली. विशेष म्हणजे पाचशे महिलांसाठी नाश्त्याची व्यवस्था एस एस खरोटे, सुवर्णकार, अकोला यांनी पुरविली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी बार्शी टाकळी प्रतिनिधी अस्लम खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.